शोध घेण्याचा विषय सभापती महोदय. सभापती महोदय, मुख्यमंत्र्यांनी भले हे म्हणणं नाकारलं असेल, परंतु माझ्याकडे व्हिडिओ आहे सभापती महोदय. आज आपण बोलतो, आपण कोणत्या जमान्यात आहे सभापती महोदय? नागपूरला ताजुद्दीन दर्गा, मी माहिती घेतली सहज, मी सहज घेतली. नितीन गडकरींची वडिलांनी याच्यासाठी पुढाकार घेतलेला असं सांगितलं मला. नितीन गडकरी एक संवेदनशील नेतृत्व आहे आपल्या राज्याचं नाही देशाचं म्हणता येईल, यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि यांच्या पुढाकारातून ते नाशिकचं ताजुद्दीन दर्गा चांगली गोष्ट आहे, म्हणजे त्यांच्यामुळे झालं. आज पहिली चादर त्या दर्गेवर नितीन गडकरींची जाते सभापती म्हणून. सभापती महोदय, आपल्या देशातला अजमेरचा दर्गा सगळ्यात मोठा आहे आपण मानला जातो, गरीब नवाज का काय त्या दर्गा आहे. देशाचे पंतप्रधान तिथं सभापती महोदय चादर पाठवतात ना, चादर पाठवतात सभापती महोदय. सभापती महोदय, ही चादर तुडवल्या गेली, या चादरीवर आयात लिहिलेलं असतं, माझ्याकडे फोटो आहे. म्हणून औरंगजेबाविषयी कोणाला प्रेम नाही आहे, नसलंच पाहिजे. या देशातला हिंदू असेल मुसलमान याच्यात विषयच येत नाही. औरंगजेब आक्रमक होता, अबू आझमीला जेलमध्ये नाही टाकत आपण, औरंगजेबाची बाजू घेतो. कुठे गेला औरंगजेबाला जे त्या अबू आझमीला जेलमध्ये टाकून कुठे टाकला जेलमध्ये? ते नाही टाकत. कोरटकर सव्वा महिन्यानं अटक होतो, राहुल सोलापूरकर अजून मोकळा फिरतोय सभापती महोदय, अजून फिरतो. आणि एकीकडं मी बाजू घेत नाही, परंतु ही चादर होती, ही हिच्यावर नाचलं गेलं, ही जाळली गेली. कोणती चादर असो त्याच्यावर कुराणातली आयात लिहिली जाते सभापतीमध्ये, एक ओळ का असं नाही लिहिली जाते. आणि म्हणून कुराणाचा आयात जाळल्यानंतर मला असं वाटतं काही भावना तीव्र होऊ शकतात. म्हणजे आपण ह्या धर्माच्या बाबतीत कशा पद्धतीनं वागतो हा माझा मुद्दा याच्यामध्ये. आणि जर आपल्याला ताजुद्दीन बाबाची दर्गा नितीन गडकरींनी दिलेली चालते, अजमेरच्या शरीफच्या अजमेर दर्ग्याला नरेंद्र मोदी साहेबांना दिलेली आपल्याला चादर चालते, आणि मग ही चादरीवर तुम्ही पायदळी तुडवता, हे सुद्धा मला असं वाटतं चुकीचं आहे सभापती महोदय. मला वाटतं सगळ्या धर्माचा आदर आवश्यक आहे. आणि म्हणून सगळं हे होत असताना सभापती महोदय, या राज्याची जर आताची कायदा सुव्यवस्थेची जर परिस्थिती बघितली तर मला वाटतं या राज्यात पुन्हा ताकदीनं काम करण्याची आवश्यकता आहे. या राज्यात कायद्याचा धाक येण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय. हा कायद्याचा धाक करण्यासाठी सरकारला निष्पक्षपातीपणे काम करावं लागेल. सभापती महोदय, काल हायकोर्ट बोललं, बुलडोझर लावले आपण कुठेतरी सिंधुदुर्गला नागपूरला, हायकोर्टानं त्याच्यावर ताशेरे ओढलेले आहे. उत्तर प्रदेश बिहार नाही आहे महाराष्ट्र, या महाराष्ट्रात हे नाही चालणार, चुकीचं आहे ते कराच, बुलडोझर काय आणखी काय लावायचं लावा, पण सगळ्यांना लावा. जसा तिथे दंगल करणारे दोषी आहे, तिथं कामराचा स्टुडिओ जाळणारे सुद्धा दोषी आहे. त्यांच्याकडून तुम्ही वसूल करणार, यांच्याकडून पण तुम्ही वसूल करा. कामरा बोलला ते काय चुकीचं बोललं नाही, खरा बोललेला आहे सभापती महोदय. आणि म्हणून या सगळ्या याच्यात राज्याची कायदा सुव्यवस्था, या वेगवेगळ्या मंत्र्याचे गैरव्यवहार, या राज्याची जर परिस्थिती बघितली, हे राज्यात आर्थिक रसातळाला जात आहे सभापती महोदय. आणि म्हणून या अंतिम आठवड्याच्या प्रस्तावाच्या माध्यमातून सरकारच्या ही कार्यपद्धती, सरकारच्या वृत्तीचा मी निषेध करतो सभापती महोदय. निषेध करत असताना मी एक राहत इंदोरी आपले एक मोठे शायर आहे, त्यांचा एक शेर मी याच्यात बोलतो आणि माझं बोलून, जहां से गुजरो धुआं बिछा दो, जहां से गुजरो धुआं बिछा दो, जहां भी पहुंचो धमाल कर दो, जहां भी पहुंचो धमाल कर दो, तुम्हें सियासत ने हक दिया है. हे सत्ताधारी पक्षाला सांगतो मी, तुम्हें सियासत ने हक दिया है, हर जमीनों को लाल कर दो, हरी जमीनों को लाल कर दो, हर जमीनों को हरी जमीनों को लाल कर दो. जहां से गुजरो धुआं बिछा दो, जहां भी पहुंचो धमाल कर दो, तुम्हें सियासत ने हक दिया है, हरी जमीनों को लाल कर दो. अपील भी तुम, दलील भी तुम, अपील भी तुम, दलील भी तुम, गवाह भी तुम, वकील भी तुम, गवाह भी तुम, वकील भी तुम, जिसे भी चाहो हराम लिख दो, जिसे भी चाहो हराम लिख दो, जिसे भी चाहो हलाल कर दो, जिसे भी चाहो हलाल कर दो. धन्यवाद सभापती.
सन्माननीय सदस्य अभिजित वंजारी.